Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खोपोलीमध्ये मंगेश काळोखे यांच्या झालेल्या हत्येनंतर संपूर्ण maharahshtra हादरला. eknath shinde यांनी काळोखे कुटुंबियांची भेट घेऊन आरोपींना ठेचून काढू असा शब्द दिला. आमदार Mahendra Thorve यांनी थेट निशाणा साधत सुनील तटकरेच आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करतायत आणि raigad चे आका तेच आहेत असं स्पष्टीकरण दिलं. मंगेश काळोखे यांच्या अमानवी हत्येनंतर संपूर्ण karjat खालापूर तालुक्यात भीतीचं वातावरण पसरलं. त्यात पुढचा नंबर भासेंचा असं म्हणत संकेत भासे यांना सुद्धा सोशल मीडियावर धमकी वजा इशारा आल्यानं शिवसैनिक प्रचंड आक्रमक झाले. मंगेश काळोखे यांच्या हत्येमागे आरोपी असणारे रवींद्र देवकर, दर्शन देवकर आणि धनेश देवकर हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि या हत्येमध्ये मंगेश काळोखे यांच्यावर तेरा ते चौदा वार करणारा महेश धायतडक हा walmik कराडचा माणूस आहे. त्यामुळे त्यांना पाठीशी घालण्याचं काम सुनील तटकरे करत असल्याचे आरोप आमदार Mahendra Thorve यांनी केलेत. संकेत भासे यांना सोशल मीडियावर धमकी देणारा सुद्धा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याला स्थानिक राजकीय वरदहस्त असल्यानं तो राजरोसपणे फिरत असल्याचं चित्र आहे. मंगेश काळोखे यांच्या हत्येमागे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि संकेत भासे यांना धमकी देण्यामागे सुद्धा राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता आहे. त्यामुळे राजकीय पराभव जिव्हारी लागल्यानं आता rashtravadi थेट शिवसेनेच्या जीवावर उठली की काय अशी कुजबूज सुरू झाली आहे. एकंदरीत चित्र बघता पक्षातील नेत्यांच्या जीवाला धोका असल्यानं सामान्य कार्यकर्त्यांचं काय आणि सामान्य जनतेचं काय असा प्रश्न उपस्थित राहिलाय. karjat खालापूरमध्ये शांतता टिकवून ठेवण्यासाठी आता पोलीस प्रशासनानं ठोस पावलं उचलून गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्यांना कठोर शासन करणं गरजेचं आहे. मतदारसंघातली गुन्हेगारी संपवणं हे पोलीस प्रशासनासमोर एक मोठं आवाहन असणार आहे. आपल्याला कोणाचा तरी वरदहस्त डोक्यावर आहे म्हणून गुंडगिरी आणि गुन्हेगारी करू अशी प्रवृत्ती पोलिसांनी वेळीच ठेचणं गरजेचं आहे, नाहीतर karjat खालापूरचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.